शिवाजी विद्यापीठाच्या वतीने भारतीय राज्यघटनेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त कुरुंदवाड येथील सहकारभूषण एस के पाटील महाविद्यालयात तेरा आणि चौदा मार्च रोजी एकोणतीसावे आंतरविद्याशाखीय राष्ट्रीय राज्यशास्त्र परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या परिषदेत विद्यापीठाअंतर्गत महाविद्यालयातील राज्यशास्त्राचे प्राध्यापक, संशोधक सहभागी होणार असल्याची माहिती या विभागाच्या उपाध्यक्षा शारदा कोटावळे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
या अंतर्गत उपविषयही घेतलेले आहेत. या उपविषयामध्ये आंतरराष्ट्रीय राजकारण, लोकप्रशासन आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं राज्यशास्त्र परिषदेच्या वतीनं डॉक्टर के के कावळेकर व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे. या कावळेकर व्याख्यानमालेअंतर्गत डॉक्टर श्रीमंत कोकाटे, इतिहास संशोधक, पुणे यांचं शिवाजी महाराजांची छत्र छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची संकल्पना या विषयावरती त्यांचं व्याख्यान हे होणार आहे. याखेरीज पहिलं जे व्याख्यान आहे त्या पहिल्या व्याख्यानामध्ये महाराष्ट्रामधले ख्यातनाम ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर अशोक चौसाळकर सर हे भारतीय राज्यघटनेची वाटचाल आणि आव्हाने यावरती भाष्य करणार आहेत. तर दुसरे आमचे वक्ते श्री किशोर बेडकिहाळ सर हे भारतीय लोकशाहीचा विकास आणि वाटचाल यावरती आपले विचार व्यक्त करणार आहेत. त्याचबरोबर चौथे आमचे दुसऱ्या दिवशी चौदा मार्चला आंतरराष्ट्रीय राजकारण आणि युद्ध या विषयावर डॉक्टर चंद्रकांत भांगे, परभणी, जे आंतरराष्ट्रीय राजकारणाचे अभ्यासक आहेत, ते आपलं मार्गदर्शन करणार आहेत. या चर्चा या चर्चासत्रा चर्चासत्राखेरीज दोन टेक्निकल सेशन यामध्ये घेण्यात येणार आहेत. या टेक्निकल सेशनमध्ये संशोधक, प्राध्यापक आणि विद्यार्थी आपले संशोधन पेपर सादर करणार आहेत.
यावेळी उपप्राचार्य डॉक्टर सुनील चव्हाण, प्राध्यापिका सारिका माळगे, प्राध्यापक राहुल नागुर्डेकर, प्राध्यापक राजू शिंगे आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.